मित्रांनो, मनोरंजन सृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणून tejaswini pandit हिला ओळखलं जातं. तेजस्विनीने चित्रपटांपासून वेब सिरीजपर्यंत सर्वत्र क्षेत्रात आपला वेगळा ठसा उमटवला आहे. मात्र आता तेजस्विनी लवकरच एका ऐतिहासिक भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर चला बघूया कोणती आहे ती भूमिका व काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, तेजस्विनीने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात एक वेगळे स्थान निर्माण केले आहे. सोशल मीडियावर तेजस्विनी मोठ्या प्रमाणात सक्रिय असते. निरनिराळे फोटो आणि व्हिडिओ शेअर करत ती चाहत्यांना अपडेट देत असते. एवढंच नाही तर आपल्या नव्या प्रोजेक्टबद्दलही ती चाहत्यांना माहिती देत असते. चाहतेही तिच्या नवीन चित्रपटांची आतुरतेने वाट पाहत असतात. मात्र आता तेजस्विनी एका ऐतिहासिक चित्रपटात झळकणार आहे. स्वराज्य कनिका जिजाऊ असे तेजस्विनीच्या आगामी चित्रपटाचे नाव आहे. राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले यांच्या जीवनावर आधारित असलेल्या या चित्रपटात तेजस्विनी जिजाऊची भूमिका साकारणार आहे. तेजस्विनीने इंस्टाग्रामवर ही पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला tejaswini pandit ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.